वाळेखिंडी ता.जत जि.सांगली येथे भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन. वाळेखिंडी ता.जत जि.सांगली येथे भारतीय जनता पार्टीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच सौ वसुंधरा हिंगमेरे, ज्येष्ठ नागरिक ज्ञानोबा एकनाथ शिंदे, श्री अंबादास शिंदे, उद्योजक प्राध्यापक एन के हिप्परकर, संभाजी शिंदे माजी सरपंच, शिवाजी रामचंद्र शिंदे उद्योजक, भाऊसाहेब आप्पा शिंदे माजी सरपंच, विलास शिंदे चेअरमन, बापूसाहेब शिंदे युवा कार्यकर्ते, शहाजी शिंदे माजी सैनिक संघटना, श्रीकांत शिंदे, एन डी तात्या, आशिष शिंदे सरकार, विपुल शिंदे, शंकर जनार्दन शिंदे, शंकर रामचंद्र शिंदे, महादेव हिंगमेरे उद्योजक, विठ्ठल रामचंद्र शिंदे, संभाजी तुकाराम शिंदे, शिवाजी आप्पा शिंदे, नामदेव बागडे, गोरख मराठे, रवींद्र बागडे, विठ्ठल तुकाराम वाघमारे, शामराव गायकवाड, पिंटू बागडे, संभाजी चंदनशिवे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार युवा नेते माननीय बापूसाहेब शिंदे यांनी मानले. यानंतर या ठिकाणी विविध मान्यवरांचा जंगी सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटन जंगी करण्यात आले.
भारतीय जनता पार्टीचं संपर्क कार्यालय, या कार्यालयाचं उद्घाटन, या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि तुम्ही सर्व गावातील वडीलधारी मंडळी, खरं तर वाळेखिंडी गावानं माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे. सगळ्या लोकांचं लक्ष वाळेखिंडीत होतं, वाळेखिंडीत काय होतंय, वाळेखिंडीत काय होतंय, हा शेगावमध्ये काय होणार, वाळेखिंडीत काय होणार, औंढीत काय होणार, सगळीकडे असंच चर्चा. आणि म्हणून लोक सगळी चांगली आहेत, त्यांना चांगलं वाईट कळतंय, विकासाची भूमिका लोकांना कळते आणि आम्हाला आधीच विश्वास होता की लोक शंभर टक्के बरोबर उभा राहतील. आणि तुम्ही सर्वांनी खूप मेहनत घेतली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं, एकाचं नाव घेतलं दुसऱ्याचं राहिलं तर सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता जनसंपर्क कार्यालय काढलेलं आहे. आता बापूरावनं पण एकदम जोरात तुम्हाला सगळ्यांना आश्वासित केलंय, तर मी पण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. गावात कुठलंही कसलंही काम सांगा, म्हणजे चांगलं वाईट कुणाचं करायचं सांगू नका, जे काय चांगलं काम सांगाल त्या कामात मी तुमच्या सोबत आहे. गावात वृक्षारोपणाचा खूप चांगला कार्यक्रम झाला. मी मागं आलो होतो तेव्हा मला झाडं दाखवली. मी कालच मीटिंग घेतली आणि त्यामध्ये त्या सर्व वृक्षारोपणाच्या योजनेसाठी मंजुरी देण्याच्या सूचना काल दिलेल्या आहेत. त्याला मंजुरी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.